डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू प्रकाश आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्त इंडियन दलित सेनेच्या वतीने सोलापूर शहर मर्यादित विविध पदांवर पाच पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. शहर उपाध्यक्षपदी आशा वाघमारे, शहर सचिव सुलोचना बनसोडे, शहर संघटक मुनेप्पा मरेड्डी, शहर संपर्क प्रमुख करुणा कांबळे, शहर संघटक विठाबाई निकंबे तसेच इंडियन दलित सेनेचे संस्थापक अध्यक्ष देविदास दुपारगुडे यांनी नियुक्तीपत्र देऊन संघटनेच्या सामाजिक कार्यास शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित स्वदीप बॉस वाघमारे, शहर अध्यक्ष सुहास बिराजदार तसेच संघटनेचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते.
आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही
हे झालं की तुमचा प्रश्न मांडा.
आज दलित सेना सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीने आज दिनांक दहा पाच दोन हजार पंचवीस रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्त कट्टर आंबेडकरवादी इंडियन दलित सेना या संघटनेच्या वतीने त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही पाच लोकांना पद दिलेलं आहे. ते सर्व पाचीच्या पाची पदाधिकारी पुढील इंडियन दलित सेनेचं नाव लौकिक करतील, संघटना वाढवतील, संघटनेमध्ये हिरिरीने भाग घेऊन स्वतःचं आणि संघटनेचं नाव मोठं करतील अशी मी अपेक्षा अपेक्षा बाळगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम.